आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपल्या घरामध्ये जी शिवपिंड असते त्या शिवपिंडीवर नाग असावा का, त्याचबरोबर नंदी आपल्या देवघरामध्ये नंदीचं पूजन शिवपिंडीबरोबर करावं का, त्याचबरोबर शिवपिंड ठेवण्याची योग्य दिशा बऱ्याच जणांना माहीत नसते. त्यामुळे बघा, खूप सारे मला मेल आलते, कमेंट्स पण येत आहेत की जी शिवपिंड आहे त्याविषयी आम्हाला माहिती सांगा, घरामध्ये ही शिवपिंड म्हणजे देवघरामध्ये ठेवताना योग्य दिशा कुठली आणि नंदी जे असतात तर शिवपिंडीबरोबर त्यांचं पूजन करायचं का, नाग जो असतो तर नाग शिवपिंडीवर असावा का, असे बरेच प्रश्न अनेकांना पडलेले असतात. त्यामुळे बघा, हा मी व्हिडिओ तयार केलेला आहे आणि संपूर्ण माहिती शिवपिंडीविषयी मी तुम्हाला देणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये शिवपिंड असणं खूप महत्त्वाचं आहे आणि बहुतेक जणांच्या घरामध्ये हे शिवपिंड जे असते तर पूजली जाते. बघा, शिवपिंडीचं पूजन करण्याने आपले अनेक दोष, पितृदोष किंवा जे काही अजून ग्रहदोष असतात तर ते दूर होतात. त्यामुळे बघा, शिवशंभोंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अवश्य आपल्या घरामध्ये शिवपिंड हे आपण पूजली पाहिजे. तर ही शिवपिंड जी आहे तर आपण घरामध्ये देवघरामध्ये तिचं पूजन करत असतो. बघा, शिवपिंडीवर रोज आपल्याला एक तांब्याभर पाणी हे अर्पण करायचं आहे. रोज तुम्हाला जमत नाहीये तर सोमवारी, प्रत्येक सोमवारी तुम्ही अशा प्रकारे शिवपिंडीवर जलाभिषेक करा, त्याचबरोबर दुधाचा अभिषेक करा किंवा जे प्रदोष असतात किंवा शिवरात्र असते त्या वेळेमध्ये तुम्ही शिवपिंडीवर जलाभिषेक अवश्य करायचा आहे. बघा, जेव्हा आपण जलाभिषेक करत असतो शिवपिंडीवर तेव्हा आपल्या घरामध्ये एक शिवतत्व जे असतं ते जागृत होतं आणि आपले जे असंख्य दोष असतात तर ते दूर होतात. त्यामुळे बघा, अवश्य शिवपिंडीवर जल म्हणजेच पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवर तुम्ही बेलपत्र वाहू शकता, त्याचबरोबर जे बेलाचं फळ असतं तर ते वाहू शकता, धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल, गोकर्णाचं फूल हे तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करू शकता. शक्यतो पांढऱ्या रंगाची फुलं जी आहेत ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची असतात. तर आपल्याला तुळस ही शिवपिंडीवरती अर्पण करायची नाही आहे. शिवपरिवार जे असतं तर शिवपरिवाराला कधीच आपल्याला तुळस ही अर्पण करायची नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये नेहमी शिवपिंड असावी, म्हणजेच आपण शिवाचं पूजन हे शिवलिंगाच्या स्वरूपामध्येच करायचं आहे. शिवलिंगच आपल्या घरामध्ये देवघरामध्ये आपण पूजलं पाहिजे. बरेच जण असं करतात की शंकरांची मूर्ती असते तिचं पूजन करतात किंवा शंकरांची मूर्ती जी असते ती देवघरामध्ये स्थापित करतात किंवा जो फोटो असतो शंकराचा तर त्यांचं पूजन करतात. हे लक्षात घ्या, कधीही आपल्याला शिवाचं पूजन, शंकरांचं पूजन हे त्यांच्या फोटोचं पूजन करायचं नाही आहे किंवा त्यांची जी मूर्ती आहे त्यांचं पूजन करायचं नाही. कारण का तर जे शिवाचं संपूर्ण रूप आहे ते फक्त स्मशानात असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे कधीच आपल्याला शंकरांचं पूजन हे त्यांच्या फोटोचं करायचं नाही आहे किंवा त्यांच्या मूर्तीचं करायचं नाही, तर नेहमी शिवलिंगाच्या स्वरूपामध्येच आपल्याला अशा प्रकारे शिवाचं पूजन हे करायचं असतं. किंवा बघा, जे शोपीस असतात शिवलिंगाचे किंवा मग शिवमूर्तीचे, तर ते देखील आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाही. बरेच लोक असं करतात की शिवलिंगाचं जे शोपीस मिळतं बघा, ऑनलाईन भरपूर असे शोपीस अवेलेबल असतात ज्यामध्ये शिवलिंगाचं शोपीस असतं किंवा शिवमूर्ती असते तर ते शोपीस असतं. तर असं आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे, या गोष्टी आपल्याला आणायच्या नाही आहेत. आपल्याला फक्त शिवलिंगाच्या स्वरूपामध्ये देवघरामध्येच पूजन करायचं आहे. घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग आपल्याला ठेवायची नाही आहेत. म्हणजे बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, आधीच आपल्याकडे एक शिवलिंग असतं आणि अजून आपल्याला आवडतं एखादं, कुठेतरी आपण धार्मिक स्थळी फिरायला जातो आणि तिथं मग आपल्याला एखादं शिवलिंग आवडतं आणि मग ते पण आपण आणतो. तर तसं नाही करायचं, आपल्याला देवघरामध्ये फक्त एकच शिवलिंग जे आहे त्याचं पूजन करायचं आहे. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त शिवलिंग असतील तर तुम्ही त्यातील एकच ठेवा आणि बाकीचे शिवलिंग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. त्याचबरोबर बघा, शिवलिंगावर कधीच आपल्याला हळद कुंकू हे व्हायचं नाही, गुलाल व्हायचं नाही. फक्त तुम्ही शिवलिंगावर भस्म लावू शकता किंवा जी गंधगोळी असते पांढऱ्या कलरची तर त्याचा टिळा तुम्ही लावू शकता. बाकी आपल्याला हळद कुंकू गुलाल अबीर काहीही शिवपिंडीवर लावायचं नाही हे लक्षात घ्या. तांदूळ पण अर्पण करत असताना पांढरे तांदूळ अर्पण करा. ज्या अक्षता असतात म्हणजे रंगवलेल्या किंवा हळद कुंकू लावलेल्या त्या आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या नसतात. फक्त आपल्याला पांढरे तांदूळ जे असतात ते शिवलिंगावर अर्पण करायचे असतात. बघा, शिवलिंगावर रोज तुम्हाला बेलपत्र अर्पण करता येत असेल तर अवश्य एक तरी बेलपत्र तुम्ही अर्पण करा. शक्य असेल तर अकरा, एकवीस, एकशे आठ असे बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. पण बघा, प्रत्येकालाच रोज बेलपत्र अर्पण करणं जमत नाही किंवा प्रत्येकाकडेच बेलाचं झाड असेल असं पण नाही. तर तुम्ही चांदीचं बेलपत्र जे आहे ते तुमच्या शिवपिंडीवर अर्पण करू शकता. म्हणजे ते तुम्ही बनवून घ्या आणि असं चांदीचं बेलपत्र तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करू शकता किंवा त्या शिवपिंडीवर आपण हे बेलपत्र ठेवू शकतो. देवघरामध्ये जे शिवलिंग आपण पूजणार आहोत त्याची खूप जास्त उंची नसावी, म्हणजे अगदी मोठं शिवलिंग आपल्याला पूजायला घरामध्ये देवघरामध्ये पूजण्यासाठी घ्यायचं नाही. तर जास्तीत जास्त तुम्ही आपल्या हाताचा जो अंगठा आहे तेवढं शिवलिंग घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा छोटं असेल तरी चालेल, पण अगदी मोठ्या साईजचं तुम्ही घेतलेलं आहे तर असं करू नका. देवघरामध्ये छोट्या आकाराच्या मूर्त्याच आपल्याला त्यांचं पूजन करायचं असतं. कारण बघा, ज्या मोठ्या मूर्त्या असतात त्यांचं पावित्र्य राखणं आपल्याला जमत नाही किंवा त्याची सेवा करणं आपल्याला जमत नाही. त्यामुळे बघा, अगदी अशा अंगठ्यापेक्षा छोट्या आकाराच्या मूर्त्या घ्या. जास्तीत जास्त अंगठ्या एवढ्या आकाराच्या मूर्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बरेच जण असंही करतात की तुळशीमध्ये शिवलिंग ठेवतात. तर बघा, आपल्याला ही चूक करायची नाही आहे. तुळशीमध्ये कधीच शिवलिंग ठेवायचं नसतं. तुळशीमध्ये तुम्ही शालिग्राम ठेवू शकता. शालिग्राम म्हणजे साक्षात विष्णूंचं ते रूप आहे. तर शालिग्राम तुम्ही तुळशीमध्ये ठेवू शकता, पण आपल्याला इथे शिवपिंड जे आहे ते तुळशीमध्ये ठेवायची नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप प्रकारच्या आर्थिक अडचणी येत आहेत किंवा तुम्हाला खूप जास्त कर्ज आहे किंवा तुमची आर्थिक प्रगती होत नाही आहे, तर दर सोमवारी तुम्ही तुम्ही शिवपिंडीवर तांदूळ अर्पण करायचे आहेत. म्हणजे पांढरे तांदूळ जे असतात तर ते अर्पण करायचे आहेत. बघा, जर हा उपाय तुम्ही दर सोमवारी केला तर अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणींमधून तुमची सुटका होते. तर असे तांदूळ तुम्ही घरातील शिवपिंडीवर अर्पण करा किंवा शिवालयामध्ये जाऊन शिवपिंडीवरती तुम्ही हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत.
त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो तो म्हणजे शिवपिंडीची योग्य दिशा कुठली. तर जेव्हा आपण देवघरामध्ये शिवपिंड पूजत असतो किंवा तिचं पूजन करत असतो तेव्हा जी शिवपिंडीची निमुळती बाजू ती उत्तरेला आली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला शिवपिंड देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि शिवपिंडी शेजारीच आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती ठेवायची असते. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात देवी पार्वतीचं रूप आहे, त्यामुळे नेहमी आपल्याला देवघरामध्ये शिवपिंडीजवळ अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची असते. त्याचबरोबर अनेकांना असा प्रश्न पडतो की जी शिवपिंड आहे ती कुठल्या धातूची असावी. लक्षात घ्या, तुम्ही कुठल्याही धातूची शिवपिंड घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही, फक्त तिची दिशा योग्य असावी हे लक्षात घ्या. आणि आपल्या देवघरामध्ये एकच शिवलिंग आपल्याला पूजायचं आहे. तर बघा, तुम्ही ही शिवपिंड पितळेची घेऊ शकता किंवा चांदीची घेऊ शकता किंवा बरेच जण दगडी शिवपिंड जे आहे तर तिचं देखील पूजन करतात. तर तुम्ही कुठल्याही शिवपिंडीचं पूजन करू शकता. शेवटी मनामधला भाव जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या. पण तुम्ही फायबरच्या अशा ज्या शिवपिंडी असतात त्या वापरू नका. बाकी तुम्ही कुठल्याही धातूची शिवपिंड, दगडी शिवपिंड अवश्य वापरू शकता. त्याचबरोबर बघा, शिवपिंडीवर कधीच नाग किंवा नागाची जी फणी असते ती नसावी. त्यामुळे जर शिवपिंडीवर नाग असेल तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये, तर ती शिवपिंड तुम्ही विसर्जित करा आणि नाग नसलेली शिवपिंड तुम्ही देवघरामध्ये तिचं पूजन करा. त्याचबरोबर नंदी जे असतात तर त्यांचं देखील आपल्याला देवघरामध्ये शिवपिंडीबरोबर कधीच पूजन करायचं नसतं, कारण नंदी जे असतात तर त्यांचं स्थान जे आहे ते शिवालयामध्ये असतं. त्यामुळे आपल्याला बघा अशा प्रकारे नंदीचं पूजन आपल्या देवघरामध्ये शिवपिंडीबरोबर करायचं नाही. आपल्या देवघरामध्ये फक्त आपल्याला शिवपिंडीचंच पूजन करायचं आहे. शिवपिंडीवर नाग किंवा त्याचबरोबर नंदी यांचं आपल्याला पूजन नाही करायचं किंवा ते देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. फक्त आपल्याला शिवपिंडच देवघरामध्ये ठेवायचे आहे, हे लक्षात घ्या. तर बघा, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. तर भरपूर जणांना पडणारे हे प्रश्न आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना कुणाला या गोष्टी माहीत नाहीत तर त्यांना देखील या गोष्टी कळतील आणि नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांसाठी युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.